जय जवान जय किसान मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आलो आपण राहिलेली सोयाबीन फवारायला. तर मित्रांनो, आता आपण आलो तर कापूस फवाराय, कारण कापसावर थोडीशी कीड झाली आणि त्याला आणला आपण ओलाला फवारायला. तर बघू शकता इकडे ठेवला आहे, हे पाहून घ्या, ओलाला आहे, हे ओलालाच आणलं आहे बघा. आणि हे आपलं ही बायोझाईम आहे, तर हे दोन्ही मिळून टाकायचे. तर बघू शकता ह्याचे 2-3-3 चमचे टाकतो. तर कीड झाली थोडीशी कापसाला. हे पानं बघू शकता कशी झालीत वाकडी, ही ह्याच्यासाठी आणले कारण ह्याच्या खालून कीड असते. बघू शकता बारीक बारीक कीड आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू वॉचिंग करा. तर मित्रांनो, चला आपण आता फवारून घेऊ आता. तर बघा मित्रांनो, आपलं फवारणी चालू आहे. तर आपण कापसामध्ये टाकलेला तीळ, तर बघू शकता तीळ जरा जास्तच झालेला आहे. तर ही तीळ आता काय करायचे की उपटायचं आहे, कारण झाडाच्या बुडात जर तीळ असेल तर झाड उबदार येत नाही. तर बघू शकता झाडाच्या जवळचा तीळ कशा पद्धतीनं बारीक राहिला आहे. बघा इकडं तीळ मोठा झाला आणि झाड बारीक राहिले. तर त्याच्यामुळे काय करायचं, आता तीळ ही आपल्याला इराळायचा, झाडापडला एक बी तीळ ठेवायचा नाही आपल्याला. तर फवारणी झाल्यावर आपल्याला इराळायचा आहे तीळ. तर बघू शकता सध्या आपली फवारणी चालू आहे. तर बघू शकता मित्रांनो, गुडघे इतका काही कापूस झालेला आहे, जवळजवळ पात लागायला लागलेलं आहे. बघू शकता तीळ खाण्यासाठी टाकलेला आहे. तर बघू शकता इतका तीळ असतो का खायला कुठं, हा कापूस सुद्धा येणार नाही, इतका तीळ टाकायला लावला आहे घरच्यांनी. तर बघा इकडं फवाराय सुद्धा हे नाही.